काय झालंय, बिघडलं का?
ते ना काल परवा दिवशी ना धक्का मारायची पळी आली.
हा.
म्हणलं कुठं वायर बिर लुची का काय पाहून घेतो ना.
हा का?
ते नाही का मार्केटला गेलो कांदे घेऊन, तिकडे मार्केट लोटायची पळाली ट्रॅक्टर.
हा. हा का? बरं मी काय म्हणते ऐका ना.
काय म्हणते?
मी सांगितलेलं ऐकाल ना?
या इकडे ये बरं मला ना तुला काय सांगायचं मला सांग एकखटी.
तुम्हाला काय या खट्टी सांगलं काय खंडीभर नाही मला काय बोलायचंय.
म्हणलो हाय चाललंय. काय म्हणते बा?
मला काय म्हणायचंय, आता कांदे इकले ना?
हा कांदे इकडे 2-3 ट्रॅक्टर ओपले.
हा मग मला आहे ना ह्यावेळेस पाटल्या बांगड्या करायच्या आहे. माझ्या हातात बांगड्या नाही, धडमंगळसूत्र नाही. आणि तुम्ही सांगा, लग्न झाल्यापासून तुम्ही मला काही घेतलं का? आणि मी तुम्हाला काही म्हणले बी नाही, आपली परिस्थिती बी नव्हती आणि आता एवढा मोठा परिवार सगळा सांभाळायचा, खायलाच पुरत नव्हतं काही. पण मी म्हणलं जाऊन द्या, आता एवढं का जातं, थोडं आपलं बरं चाललंय, कांद्याला बी चांगला भाव आलाय, मला पाटल्या बांगड्या करायच्या आहे.
अरे तू लय काय छंद घेते अरे. अरे लोकांची देणदारी द्यायची, दोन पैसे घरात पाहिजे पडेल दुखण्या बहाण्याला. पैसा आला का तुला झोपच येत नाही.
अहो हे आयुष्यभराचंच आहे आपलं. मला चार लोक जायचं म्हणलं का माझ्या हातात काही नसते. मला सगळ्याजणी म्हणतात का तुला काय हात भुंडे राहतात, पाटल्या नाही बांगड्या नाही, हे नाही ते नाही, तुझा नवरा काय तुला घेतच नाही. मला काय माहित नाही, मला पाटल्या बांगड्या करायच्या म्हणजे करायच्या.
अरे तर पैसे त्याला लय पैसे लागत आहे.
हा लागून द्या, आता आले ना कांद्याचे पैसे.
त्या पोरांच्या शिक्षणाला पैसा जातो बरं लागवडाला.
मी काय म्हणते ऐका ना, सोनं नाणं केलं तर ते बी आडीनडीला काम येत अहो. आणि आपल्या शेतकऱ्याला काय या असं कधी पीक पाणी आहे नाही आहे, हा पावसाचा कर असतो, आपल्याला आडीनडीला तेच काम येते.
सोन्याचे बाजार लय वाढून गेले येड्यावानी, तू मध्ये काही घेऊन बसते बोकानी.
तुम्ही आता काही बी कारण नका दाखवा, मला नाही माहिती, मला पाटल्या बांगड्या करायच्या म्हणजे करायच्या.
बरं बघू चल.
बघू नये, लगेच चला नाशकात, मला करायचे आहे. इथं दिवसाला सोन्याचा भाव वाढतोय, आता जरा भाव बी कमी झालाय ना.
अरे पण त्या व्यापाऱ्यांना मला दिले चेक, ते चेक वाटायला लागतील.
मग चला ना जाऊ ना नाशकात आणि वाटू ना मग तिकडं चेक बी.
अरे त्या पोराचा कानो घालाय पाहिजे, त्या पोराचा कानो नाही घातला तर कसं काय होईल?
हाय का आता पोराला काय विचारायचं? हा म्हणजे इतक्या दिवस संसार मी तुमच्या सोबत करू राहिले, एवढ्या आडे अडचणीत तुम्हाला मी साथ दिली, कधी काही मागितलं का मी तुम्हाला?
अरे तो म्हणणं खरे रात्रीचा तुझी तो पाणी भरे, तू सगळे जीव ते काढत आहे त्याला.
एवढ्या रानात मी दिवस रात्र राब राब राबले.
राबली म्हणा तुम्ही मस्त, पण मग आता पाहू घेऊ.
मग कधी तुम्हाला मी कामाला बाया नाही लावून दिल्या, पाठ नाही पाहिले का रात नाही पाहिलं, कधी बी पाणी भर, धारे धर, हे कर ते कर, सारे काम मी केली.
तिकडून नाही काही पैसे पाहिले का तुझ्या भावाकडून?
कुठून? माझ्या भावाचा काय संबंध आला तिथं?
नाही नाही देतात ना भाऊ, देतात काय दारू करायला.
हा म्हणजे काम तुमच्या इथं करायचे मी सारे, आणि माझा भाऊ दिल होय मला. उगाच काही बी मध्ये फुरण काढू नका तुम्ही, तुम्हाला पहिले सांगते.
निमिषी मी तिकडून आले असते निमिषी.
मला माहितीये तुम्ही उगाच नाटकं करू राहिले, मला माहित नाही, मला बांगड्या करायच्या म्हणजे करायचे, मी तुम्हाला पहिले सांगून ठेवते. चला पटकन, बसू नका इथं फटकाल मारून.
हा, चला ना, आणखी पाऊस पाणी यायचंय, भरून आलाय आबाळ.
अगं थोडा मला विचार करायला लागेल. त्या पट्ट्या कधी भेटायच्या, कधी काय होतंय.
बाई, म्हणजे बायकोला काही घ्यायचं म्हणलं, बांगड्या करायचं म्हणजे तुम्हाला एवढा विचार करावा लागतो काय? हा,
एकच ट्रॅक्टरची पट्टी वाटली ती 45,000ची. 45,000त काय होणार आहे सांग बरं.
मग मला नाही माहिती, तुम्ही तुमचं काही पण करा.
घरात किती पैसे ते पाहावं लागते ना.
हा, तुम्ही पहा, काही बी करा, मला नाही माहिती. मला बांगड्या करायच्या म्हणजे करायच्याच.
पण तू म्हणते ना पाहू उद्या बिद्या घेऊ. चल तू आहे ना जेव छंद धरला का पक्का छंद लावून धरते. जा लागन भाव बघत पाहायला.
अक्कालाच सांगते आता. थांब. अक्का, अगं ऐक ना, एक लय आनंदाची बातमी आहे. अगं तुझे दाजी आहे ना, मला पाटल्या बांगड्या करणार आहे. हा, उद्या जाणार आहे आम्ही पाटल्या बांगड्या घ्यायला. ये तू बी. हा, दोघी सोबत जाऊ आपण. हा, ठेवू का? अगं नको आता, मला लय काम आहे, मला जायचंय, आवरते मी. हा, ठेवू का? हा हा, चला बाई, आता आवरते पटापटा.
काय करताय तुम्ही इथं?
काय नाही, लिंब बघत होतो.
तेच बघा तुम्ही आयुष्यभर.
काय झालं आता?
तुमचं ना माझ्याकडे बिलकुल लक्ष नाही, समजलं का?
अगं काय झालं सकाळी सकाळी?
मला काही माहित नाही, मला पाटल्या बांगड्या करायच्यात.
पाटल्या बांगड्या करायच्या?
हा.
तू काय बावळट आहे का? ते काय भाजी आहे काय? गेलं बाजारात आणि आलं भाजी घेऊन. पाटल्या बांगड्या म्हणजे तुला कळतंय का? हा, किती पैसे लागतील त्याला?
हे बघा, मला काही माहित नाही. मामा कशा आत्याला करतायत तसं तुम्ही पण मला करा.
कोण म्हणलं? अगं बाई, 10 वर्ष झाले मी बघतोय, तसं मला कळतंय. तू काय बावळट झाली का काय? अगं आतापर्यंत कधी आईला त्यांनी फुटका मनी नाही घेतला आणि तू म्हणती पाटल्या बांगड्या करायला लागली.
हा हा, मी स्वतः ऐकलंय माझ्या कानाने. आणि हो, मला काही माहित नाही, मला सुद्धा पाहिजे. तुम्ही तरी मला काय केलं आजपर्यंत?
तू कुठं ऐकलं?
मी ऐकलं ते फोनवर कुणाशी तरी बोलत होते तेव्हा मी ऐकलं. आत्या कुणाला तरी सांगत होत्या मला मामा हे करणार आहे.
अगं मग आता कांद्याचे पैसे आले असतील, घेऊ दे ना. इतके दिवस घेतलं नाही, मग आता घेतलं तर काय झालं बरं? हा,
म्हणजे त्यांना घ्यायचं आणि मला काहीच नाही घ्यायचं का? मी कधीच्या काळात तुम्हाला मागते ना, मला पाहिजे, मला काही माहित नाही.
बरं ऐक, ह्या वेळेस आईला घेऊ दे. पुढच्या वेळेस जेव्हा कांद्या जातील ना तेव्हा मी तुला घेतो ना.
अहो मग ह्यावेळेस मला घ्या ना, नंतर आई घेईन ना.
अगं घेऊ दे ना, मी कसं बोलू त्यांना आईला नका घेऊ, माझ्या बायकोला घ्या म्हणून.
मला नाही माहिती, मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
अगं चांगलं नाही वाटत ते.
इथं माझ्या हातात नकली बांगड्या आहेत.
मला लोक विचारतात, मला पण बघतात, त्यांना कशाला पाहिजे, त्यांना ह्या वयात काय करायचंय?
अगं करू दे ना हाऊस माझ्या. हा, आतापर्यंत आयुष्यभर त्यांनी कष्टच केले दोघांनी पण. हा?
मग आता तुम्हाला पण असंच वाटतंय का मी पण कष्टच करावं, माझी काही हाऊस माऊसच नाहीये का?
मी तुला बोललो ना पुढच्या वर्षी घेतो म्हणून, एवढ्या वर्षी ऍडजस्ट कर.
मला माहित नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. मी तुमचा एक शब्द सुद्धा ऐकणार नाही. तुम्हाला तिकडे काय करायचं ते करा, कुठून पण पैसे आणा, काही करा, मला पाहिजे.
आता माझ्याकडे पैसे आहेत का सांग बरं?
तुम्ही तिकडे काही पण करा, मला नका सांगू, जा मला घेऊन द्या.
तुझं काय मला कळत नाही यार, काय तुझ्या डोक्यात घुसत काय अचानकच?
माझ्या डोक्यात काहीच नाही घुसत. त्यांना कळायला पाहिजे ना, एवढी सून आहे घरात, तिला केलं पाहिजे. नाही स्वतःच्या हाऊस करायचे अजून त्यांना. नाहीतर ना मी जाईन बरं का माझ्या माहेरी, तुम्हाला जर नसन करायचं ते तर मला नुसतं राबायला आणलंय तुम्ही.
बरं बघतो, नको चिडचिड करू.
बघतो नाही, द्यायचे मला घेऊन, नाही तर मी चालली माहेरी. जाऊ का?
मी बघतो दादाला बोलून काय म्हणते ते.
चालन.
हा जा का मग यावरून.
हा.
काय भोय बायकोच काय करावं काही कळना. आता कसं मी दादाला म्हणू माझ्या बायकोला सोनं करायचंय, पैसे द्या म्हणून. बघतो आता काय होतंय ते.
आले इकून तिकून पैसे आले कांद्याचे, बायकोनं डोकं उठावले, मला बांगड्याच करायचं आणि मला पाटल्याच करायचे. आता ज्यांचं घेतलं त्यांना समजून सांगायला लागेल, बाबांनो तुम्ही आता 8 2-4 महिने थांबा, तुमचे देतो मागं पुढं थांबा ठेव पैसे आणि हिला टाकतो बांगड्या करून. मग आहे ना, नाही तर ती काय मला सुद्धा बघा घरात बाग खाऊन देणार नाही. इकून जर बघू तिकडं आपटी ती, तिकून जर टोपली इकडं आपटी ती.
अयो. काय हो लय निवांत बसले.
काय नाही बसलो होतो का. हा बसलो होतो काय.
जेवले का?
जेव्हा आता जेवायचं
जेवायचं ना मग, आता उशीर झालता.
काय भूक आहे लागा ना भाऊ.
एक बोलायचं होतं मला.
काय
म्हणजे बोलू का नको असं झालंय बरं का, पण आता काही मला पर्याय दिसला दुसरा.
नाही, बोल ना बोल ना. म्हणजे काय काय कोणचे वावर घेतो वाटे ना
इकडं अहो तसं नाही, हे बघा आता कांद्याचे पैसे आलेत ना आपले,
मग? हा आले ना, 50,000 आले, काही चेक राहिले, काही त्यांनी फोन पे टाकेले.
ते हा ते मम्मीला बांगड्या घ्यायच्या होत्या ना. हा
चालला विचार असा, तिची कोण हाऊस मौस करणार आहे?
पण ते काय झालंय माहितीये का, मम्मी कोणा संग तरी फोनवर बोलत होती, ती सांगत होती मला पाटल्या बांगड्या करायच्यात, आणि ते नेमकं ऐकलं बायको ना माझ्या.
हा का?
ते आता माग लागली, ती म्हणती मला पाटल्या बांगड्या करायच्यात म्हणे, तुम्ही काही करा मला पैसे द्या, नाहीतर मग मी घर सोडून जाते म्हणे माहेराला.
नाही नाही असं नाही करू, घर सोडून हिला नंतर करता येईल.
ती म्हणून राहिली. अहो तसं नका करू.
अरे तुझ्याला नंतर करू, ती कुठं पळून चालली एवढी?
अहो पण आता आईची तरी कोण हाऊस मजा करणार आहे? इतक्या दिवसापासून तुम्ही कधी तिला फुटका मनी नाही घातला हो. ते आता झाले चांगले कांद्याचे पैसे या वर्षी म्हणून म्हणले असन.
ते तर आहे.
मग तिलाच करा तुम्ही, मग हिला सांगतो समजून, नाही तर बायकोला मी.
नाही नाही, मी काय म्हणतो, ही काय कुठं घर सोडून जाणार नाही, ही बरोबर घरी राहीन.
हा?
आधी तुझ्या बायकोला कर.
बघा बरं का.
लग्न कार्याला जायच्या टायमाला मग तिला सांगायचं का मा मम्मीला जा वापरायला.
देईन ना ती.
हा, मग बायकोचं काय आता दोघी मिळते घेता आळूपाळी खाली कुठं तिला गावाला जायचं, तिने घरी जायचं हातामध्ये. तिला ती सांगा कांद्याच्या पैसे मला बांगड्या घेतल्या आणि ही म्हण मला कांद्या पैसे बांगड्या वापरायला भेटत, काय अडचण
जमन ना मग, देताय का पैसे?
नाही. मी काय म्हणतो बाय, आता सध्या पैसे कमीच आहे, हे 50 आहे.
मला बरोबर वाटाना बरं का. हा.
नाही काय नाही काय, आणि हिलाही काय हाट धरते भाऊ महापैसे, तर काय सांगायचं.
बरं, अजून 50 लागतील.
50 आहे ना, फोन पे 20 आहे. आणि जाता जाता आहे ना तो चेक घेऊन जाय आणि तिला खरं कपाटात चेक ठेवले, त्याच्यामध्ये 25,000 चेक येतो, तिला वटव सही कर चांगली आणि खाडा खोड न कर बघा, चेक वटत नाही.
बर. बर घे. बर. नाही हो. हा.
हां हा, ये जाऊन.
बरं जातो मग. तेवढं आईला सांगा तुम्ही समजून बरं का.
आता मी काय तोंडाने सांगू, पण तिला ना करू करू म्हणू आणि मग तिला करू महिने 4 महिन्यानं.
बर, जेवण घ्या करून मग.
हा करतो करतो.
हा.
बरं झालं आता. आता सुनाला बांगड्या करावं का बायकोला करावं, पैसे थोडे.
ओ, हे बघा किती मस्त बांगड्या दिसतायत ना, छान दिसतंय ना खूप?
आवडल्या ना तुला?
खूप आवडल्या आणि मी ना खूप खुश आहे माहितीये तुम्हाला?
हम्म.
खरंच.
आता आता जा ना माहेराला निघून.
नाही, आता मी तुमच्याकडेच राहणार. आता कशी जाईन मी माहेराला?
झालं ना तुझ्या मनासारखं?
हा. <laughs>
भारी दिसतात बरं का.
हो.
का ग? हा, नाही पावले गेले सुख तुला माझा? नाही पावले गेले ना? मला बांगड्या करायच्या होतात, स्वतःलाच बांगड्या करून आले ना? हा,
अहो आता मग त्यात काय झालं मी केलं तर?
तू केलं तर काय झालं, मी केलं तर काय झालं असतं? हा, माझ्या गळ्यात साधा फुटका मणी नाही. वर्षानुवर्षापासून मी काबाड कष्ट करू राहिले, दिवस रात्र मी शेतात मरत आहे. हा, आणि कधी नव्हती मी माझ्या नवऱ्याला म्हणलं मला बांगड्या करायच्या आहे, तर लगेच तूच करून घेऊन आली बांगड्या. हा हा का?
अहो मग मी पण कष्टच करते ना, माझ्याकडे तरी कुठं काय?
तुझ्या बापाला सांगायचं होतं ना बांगड्या करायच्या.
मी त्यांना कसं सांगणार? मी ह्यांनाच सांगू शकते ना, हेच मला घेणार ना काय पण.
अगं आई आई
मग माझ्याच टायमाला का माझेच बघून ना लगे मी माझ्या नवऱ्याला म्हटले ते ऐकलं, लगे नवऱ्याला जाऊन सांगितलं. हा,
मी तुमचं नाही ऐकलं, मी माझ्या मनाने सांगितलं. मला पण अशा पण करायच्याच होत्या.
अगं पण आई,
सासूची बरोबरी करायला निघाली तू.
ऐक ऐक ना.
बापरे, तू तर लगेच बायकोचा बैल झाला. हा, तुला आईची नाही काळजी की आपल्या आईने इतकं लहानचं मोठं केलंय, आपल्याला वर्षानुवर्ष पाहू राहिला. मी दिवस रात्र काबाड कष्ट करते, कधी काही मागितलं नाही मी. हा, कधी जिद्द बी नाही केली कशाची.
बघा कसे बोलते, कसे बोलते बघा तुमची आई.
कशी बोलती? मी तर म्हणते तू माझे एवढं कष्ट करून दाखव, मग तुला पाटल्या बांगड्या घेऊन दाखवते.
अगं पण आई, मी सहज म्हणलो होतो दादाला, ते म्हंटले तिला पुढच्या वर्षी करता येईल.
हम्म.
त्यांनी मला पैसे देऊन टाकले आणि मी घेऊन आलो बांगड्या मग.
हा, तुला माहिती ना तुझे दादा कसे आहे, त्यांना माहितीये सून नको नाराज व्हायला, आपल्या लेकाचा संसार नको मोडायला म्हणून.
आणि
त्यांना माहितीये मी ऐकून घेईल, मी काय घर सोडून जाणार नाही ना आता.
अहो पण तुम्ही मोठे आहेत ना, तुम्ही समजून घेतलं पाहिजे ना मला.
तुला पण तर कळायला पाहिजे ना की आपल्या सासूला कोण घेणार आहे, आपणच करणार आहे. आपल्या सासूला तर ह्या वयात काबड कष्ट करता येत नाही, आता थोडी हाऊसमौस करावा. मलाही वाटतं सोनं नाणं घालावा घ्यावा. हा, आणि ते कशासाठी, पुढे तुम्हालाच काम येणार आहे ते. ते काय मी माझ्या माड्यावर थोडी घेऊन जाणार होते.
अगं पण जाऊ दे ना, 4-5 महिन्यांनी घेऊन तुला.
काही नको मला आता, घे तुझ्याच बायकोला काय घ्यायचं ते, मला काहीच नको आता.
तुम्हाला वाटलं तर तुम्ही कधी कधी घालत जा ना.
नाव ना मला नाही लागत तुझ्या, तुला राहून दे तुलाच आता त्या.
बघितलं ना, मी तुला म्हणत होतो ना. हा
अहो पण मला आवडलं आणि मला पाहिजेलच होते, सगळे माझ्या मैत्रिणीच्या हातात आहे.
तुला हेच पाहिजे होतं ना?
हम्म.
हा
मी काय मुद्दाम केलं का?
मी तुला म्हणत होतो इतक्या दिवस आईला कधी घेतलं नाही सोनं, काहीच नाही घेतलं.
आता काय बोलून फायदा नाहीये.
या वेळेस तयार झाले तर तू असं केलं ना.
अहो पण मला तरी कुठं घेतलं होतं तुम्ही, मग मी तरी काय करू?
घेतला असता ना मग तुला नंतर त्याने.
आता जाऊन दे ना, आता घेतलंय ना मला.
हे बघ, तुझ्यामुळे ना माझी आई नाराज झाली.
हम्म. हम्म.
तू लगेच माहेराला चालली होती निघून.
बाबा तुम्ही
हा, मी नाही असं कधी माहेराला निघून गेले.
अहो बघा ना, हे बघा, आईला घ्यायच्या होत्या बांगड्या सोन्याच्या, पण ही म्हणली मला घ्या बांगड्या, नाहीतर मी माहेराला निघून जाईल.
काय झालं? हा. बर मग
आता त्यांना सांगायची काही गरज आहे का हे सगळं? ते आताच आलेत.
त्यांना बी कळायला पाहिजे. कधी नवत मी यांना म्हटलं कांद्याला भाव आला आहे, घ्या मला पाटल्या बांगड्या. आता काय तुम्हाला सांगायचं, तुमच्या लेकीन लगेच नवऱ्याला सांगितलं, लगेच यांनी मी पैसे देऊन टाकले, हिला बांगड्या करून आणल्या, मी राहिले अशीच.
काय ग पूर्वा असं केलं तू?
ती लगेच म्हणते मी माहेराला निघून जाईल, नाहीतर आता काय करावं बरं.
पूर्वा असं करीत असतंय का?
अहो बाबा माझ्या सगळ्या मैत्रिणींच्या हातात आहे, मग माझ्याच नव्हते आणि मी पण इथं काम करते, किती कष्ट करते, मग मला नाही का हाऊस माऊस?
माझ्या एवढा कष्ट करून दाखव, माझ्या एवढा कष्ट, मग सांगाल.
नाही नाही, मी काय म्हणतो पूर्वा, बरं आता सासूला करायच्या होत्या ना, मग सासूला करून द्यायच्या. हा ते तो तुझी सासू आहे ना ते, बरोबर आहे ना? मग तिने डाग केले असते ते कुठं कोणाला दिले असते का? तेच तुला काम आले असते ना. हा त्याने काबड कष्ट करायले.
बघ,
मग मी त्यांना म्हंटल ना माझे कधी कधी तुम्ही घालत जा म्हणून, मी कधी नाही बोलले त्यांना.
मला नाही लागत तुझ्या.
पण असं ना काय होतं माहिती का, सासूबाईच्या मनात बसून जातं ना, ते आता सूनबाई करून आणली, लगेच नवऱ्याच्या कान भरी ती आणि लगेच पोरगा डाग करतो. हा
तिला म्हंटल होतो थांब पुढच्या वर्षी करू, पण नाही ऐकत.
हम्म.
मग तू मा का आली असती, मी केल्या असत्या ना तुला.
नाही नाही, तुम्ही कशाला, आम्ही केले असते आमच्या सुनेला दागदागिने करायला आम्ही भक्कम आहे ना, पण माझी बरोबरी कशाला करावा? हा, सासूने केलं म्हणलं सुनेने बी करायचं काय?
बरं एक करा, काय असलंच आहे ना, वाटलं तर येईन बाई, म्हटलं मी करून देतो.
नाही तुम्ही कशाला करता?
ऐका नाही दादा केलं ना त्यांनी महापुरीला, तर मी तुम्हाला पैसे देतो आणि मी पैसे देऊन करून देतो तुमच्या आईला.
नाही नाही, मला नाही लागत, मला आता दागिनेच नको, मला आता बांगड्याच करायच्या नाही.
पाहुणे हा
आओ बाबा तसं नका काय करू तुम्ही.
तुम्हाला सांगू का, खरं सोनं तर माझं हे लेकरून माझा नवराच आहे, मला त्या दागिन्याची बी काही गरज नाहीये. मी ह्या काचेच्या बांगड्याच माझ्या सवासनीचं लेणं आहे, हेच लय झालं माझ्यासाठी.
बरं जा द्या मग, येईन बाई एक करा. ऐका आता तुम्हाला कोणत्या सोन्याच्या सावलीला बसायचे, आता जी नवीन फॅशन पुरी आहे, बरोबर आहे की नाही? आता त्यांना वाटत बरोबरच्या पुरी कशा डागडागडे घालून राहते, आपण व्यवस्थित दिसल.
पण हिला कळायला पाहिजे ना, थोडं समजून घेत नाही राव तू. हा तुला म्हंटल होतो ना मी आईला वाईट वाटल, तरी दादानी पैसे दिले मला. ते म्हणले जाऊ द्या म्हणी, तिला नंतर करू, आधी तुझ्या बायकोला कर. हा सॉरी, आपला आई न करता येईल नंतर.
येईल ना नंतर करता, लय नाटकं नका करू. आणि का ग, तुझ्या आई असती आणि तुझ्या आईने अशा सोनं नाणं केलं असतं तर तुझ्या आईची बरोबरी केली असती का तू? हा नाही, सून ती सूनच शेवटी.
अहो आत्या तसं नाहीये काय.
मग कसं आहे? हा
हे बघा चुकलं माझं, माफ करा मला.
काय माप बीप नाही, चुकी नाही, नाटकं नको करू लय.
अहो आत्या मी खरंच बोलतीये. मला वाटलं की माझ्या मैत्रिणी घालतात सगळे, त्यांचे सासू सासरे त्यांच्या हाऊस माऊस पुरवतात, म्हणून माझं पण असं असावं. पण मी आपली परिस्थिती नाही समजून घेतली. खरंच सॉरी, मी तुमच्या बरोबर नव्हती करायला पाहिजे ना, माझं चुकलं. मला काही गरज नाही आता ह्या बांगड्यांची, फक्त दाखवण्यासाठी मला नकोय त्या बांगड्या. या बांगड्यांचा अधिकार तुमचा आहे, ह्याच्यावर पूर्णपणे हक्क तुमचाच आहे.
पूर्वा पोरी खरंच लय गुणाची सून आहे ग माझी.
आत्या खरंच मी चुकले, असं नव्हतं करायला पाहिजे.
एक काम कर ना, मला कळालं आता, माझं बी चुकलंच बघ. माझी लेक असती तर मी तिला बांगड्या नसत्या केल्या का? हा एक काम कर, धर तुलाच ठेव, आणि ना आपण आडीनडीला याचा काहीतरी फायदा होईल, आणि गरज पडली ना कधी तू घाल कधी मी घालील.
अहो आत्या नाही, हे तुमच्या जवळ ठेवा, हे तुमच्या बांगड्या आहेत, ह्या तुम्हीच घालायच्या. मला आता ह्याची गरज नाहीये. जेव्हा लागल ना तेव्हा मी हक्काने मागल, जसं मी माझ्या आईला मागते.
गुणाचं ग माझं लेकरू खरंच.
अहो खरंच सॉरी. मी
ठीक आहे.
खरं सांगू, असंच जर सासू सुनाने समजून घेतलं आणि असंच जर राहिलं ना तर खरंच लय सुखाचा संसार होईल बघ.
खरं तुम्ही आज जर माझे डोळे उघडले नसते ना एवढं सगळं बोलून, तर मला काहीच कळालं नसतं. मला समजलं सासू पण ना आपल्या आईसारखीच असते. खरंच सॉरी आत्या.
नको सॉरी म्हणू.
येईन बाई.
हा.
माझी मुलगी आहे ना इतकी समजदार आहे. हो, कधीच स्वतःहून मागणार नाही हक्काशीर, कारण तिला आतापर्यंत आम्ही काहीच कमी केलेलं नाही. हो.
बरोबर, चला आता चला.
चल.
चला बाबा आतमध्ये.